मी रक्त सांडून समाजासाठी लढतोय, तुम्ही नेत्यांसाठी लढताय, उगाच नादी लागू नका, नाहीतर मनोज जरांगेंचा नारायण राणेंना इशारा. मी तुम्हाला दादा म्हणतो, मराठवाड्यात आल्यावर बघून घेतो असं कधीच म्हटलं नाही, पण तुमच्या नेत्यांसाठी आमच्यावर टीका करताय असा आरोप मनोज जरांगे यांनी खासदार नारायण राणे यांच्यावर केला. मी समाजासाठी रक्त सांडून काम करतोय, तुम्ही तुमच्या नेत्यासाठी आणि पक्षासाठी बोलताय, हा फरक आहे असंही ते म्हणाले. यापुढे उगाच नादी लागू नका, नाहीतर मराठे पिसाळले तर कुणाला सोडणार नाहीत असा इशारा सुद्धा त्यांनी दिला आहे. नारायण राणे यांच्यावर टीका करताना मनोज जरांगे म्हणाले की मी कधीच म्हटलं नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. मी कधीही म्हटलेलं नाही की मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेऊ. मी माझ्या समाजासाठी रक्त सांडून लढतोय, तू काय माझ्या नादी लागू नको. मी तुला दादा म्हणतोय, आम्ही तुमचा सन्मान करतोय, पण पिसाळलो तर अवघड होईल. आमच्या देवेंद्र फडणवीसांना बोलायचं नाही, ते तुमचे कधी झाले नाहीत, तुम्ही सगळे सोयरे पण नाही. एका रात्रीत नातं कसं जुळलं? तुमची जात मराठा आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरोधात लढायचं असतं. तुमचा पक्ष नव्हे तर समाज हाच बाप असतो. पक्षासाठी आणि नेत्यासाठी आमच्यावर टीका करणाऱ्यांनी एकोणतीस तारीखला अंतरवालीत यावं. ज्या माय माऊल्यांवर लाठीचार्ज केला होता, ज्यांच्यावर गोळ्या घातल्या त्यांची परिस्थिती दाखवतो असं मनोज जरांगे म्हणाले. ते म्हणाले की मुंबईच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये आजही दोन तरुण उपचार घेत आहेत, त्यांच्या पोटातली गोळी आजही निघत नाही.
मला मिळत लागणार ते तिकडं कोणकडे भिताडाकडे बघत आहे, कारण कोकणातलं एक जण सध्या भिताडाकडेच बघत आहे. आयला चांगला माणूस होता राव तो, त्याला काय झालं का? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चावल, मग बस खातीच सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझा माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा. माई बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी? मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीला लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्यात जातो, काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलीलच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो?
दुसरं सांगितलं त्यांनी, आमच्या आमच्या devendrafadnavis साहेबाला बोलायचं नाही. तुमचा तुमचा कसं काय? तुम्ही सगळे सोयरे बी नाही दोघं, तुमचं नातं एका रात्रीत जुळलं कसं काय? तुमचा कसं काय? तुमची तुमचा आणि तुमची जात ही मराठा आहे आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं. तुमचा नेता आणि पक्ष नाही, तुमचा बाप जनता ही समाज, तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते. जात हीच बाप, नेता बाप नाही, पक्ष बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय शहाण्णव कोळी मराठा.
Bureau report, S B N Marathi, Solapur.